स्वामी समर्थांच्या कृपेच्या छत्राखाली बसलो की अशक्यही शक्य होऊ लागतं. जीवनात कधी थांबू नका. थकलात तर विश्रांती घ्या, पण हार मानू नका. स्वामी समर्थ म्हणतात, सोडून देणं सोपं आहे, पण टिकून राहणं हेच खरे सामर्थ्य आहे. कितीही वादळ आले तरी नशिबाशी लढणारा माणूस जिंकतो, कारण त्याच्या मागे असतं स्वामी समर्थांचं अपरंपार आशीर्वाद छत्र. तुम्ही जिद्दी आहात, तुमच्या आत शक्ती आहे, ती शक्ती जागी करा. स्वामी समर्थ कधी कोणाला निराश करत नाहीत. ज्याचं मन स्वच्छ असतं, ज्याची भावना खरी असती आणि ज्याचा प्रयत्न प्रामाणिक असतो, त्याला समर्थ महाराज स्वतः रस्ता दाखवतात. आज तुम्ही जिथे उभे आहात ते अंतिम ठिकाण नाही, हे फक्त सुरुवात आहे. संघर्ष म्हणजे शिक्षा नाही, तो तर समर्थ महाराजांनी दिलेला शक्ती देणारा प्रसाद आहे. कठीण प्रसंग येतात कारण तुम्ही कमकुवत नाही, तुमच्यात सामर्थ्य आहे हे जगाला दाखवण्यासाठी. स्वामी समर्थ म्हणतात, परिस्थिती बदलण्याआधी माणसाचं मन बदलतं. जेव्हा मन मजबूत होतं तेव्हा पर्वतही हलतो. ध्येय ठेवा, ध्येयावर लक्ष ठेवा, ध्येयासाठी जगायला शिका. स्वामी समर्थांच्या कृपेने मार्ग स्वतः खुलत जातो. मी करू शकतो, मी यशस्वी होणार, स्वामी माझ्या सोबत आहे, ही तीन वाक्य मनात रुजवा. दिवसेंदिवस बदल दिसायला लागेल. जे मिळालं त्याबद्दल कृतज्ञ राहा, जे नाही त्यासाठी प्रयत्न करा. सकारात्मक मन हेच स्वामी समर्थांची खरी पूजा आहे. स्वामी म्हणतात, मन शांत ठेवा, विचार स्वच्छ ठेवा, कर्म पवित्र ठेवा. कुटुंबासाठी केलेल्या प्रत्येक प्रयत्नांची स्वामी समर्थ दखल घेतात. कधी कोणी समजलं नाही तरी काळजी करू नका, स्वामी पाहत असतात. त्यांच्याकडून मिळणारा आशीर्वाद हाच सर्वात मोठा खजिना आहे. जीवन सुंदर आहे कारण त्यात स्वामी समर्थ आहेत. जिथे स्वामींचं नाव तिथे भीतीचं काहीच कारण नाही. स्वामी समर्थांचा जप मनात म्हणा, श्री स्वामी समर्थ या जपात असते मन शांत करणारी दिव्य ऊर्जा. आज स्वतःकडे बघा, तुम्ही खूप प्रवास केला आहे. स्वामी समर्थांनी तुम्हाला प्रत्येक वेळी उचललं, वाचवलं, मार्ग दाखवला. कृतज्ञ राहा, कारण ज्यांच्याकडे कृतज्ञता असते त्यांच्या जीवनात चमत्कार घडतात.
आजचा हा संपूर्ण दिव्य प्रवास तुम्हाला नवीन ऊर्जा देऊन गेला आहे. स्वामी समर्थ तुमच्या सोबत आहे, ते तुम्हाला थांबू देणार नाहीत. तुम्हाला उंच भरारी घ्यायलाच लावतील. शेवटी एकच मंत्र, श्री स्वामी समर्थ विजय मार्गदर्शक कृपा अखंड असू दे. तुमच्या आध्यात्मिक प्रवासाचा आज नव्या प्रकाशाची सुरुवात करून देणार आहे. स्वामी समर्थ कृपामूर्ती आहेत. त्यांचं एकच संदेश, मन उजळलं तर जीवन उजळलं. आज तुम्ही थकलात असाल किंवा जीवनाने तुम्हाला कठीण प्रसंग दिले असतील तरी चिंता करू नका. तुम्ही इथे आला आहात म्हणजे तुम्ही अजूनही लढत आहात आणि तेच तर समर्थ महाराजांना हवं आहे. कर्म हा आपल्या जीवनाचा पाया आहे. स्वामी समर्थ म्हणतात, कर्म केलं की फळ मिळतंच. उशीर होईल पण अन्याय होणार नाही. आज तुम्ही जे मेहनत करता ती एक दिवस पर्वतासारखा यश देऊन जाते. कोणीतरी तुम्हाला कमी लेखलं तरी फरक नाही. स्वामी समर्थ तुमची कर्मनिष्ठा पाहत आहेत आणि एक दिवस तेच तुम्हाला एका नव्या शिखरावर बसवणार आहेत. भीती माणसाला थांबवते, पण श्रद्धा त्याला पुढे नेत असते. स्वामी समर्थ सांगतात, धैर्य म्हणजे भीती नसणे नव्हे, भीती असूनही पुढे जाणे हेच धैर्य आहे. कितीही अंधार झाला तरी एक दिवा पुरेसा असतो. तसंच जीवनात कितीही समस्या असल्या तरी स्वामी समर्थांचं नाव एकटंच तुम्हाला पुरून उरतं. स्वामी समर्थांची कृपा ही दिसत नाही, पण ती अनुभवता येते. कधी अचानक अडचण सुटली, कधी मार्ग दिसला, कधी आशा निर्माण झाली. ही काही योगायोग नसतात, ही त्यांची अदृश्य मदत असते. स्वामी समर्थ भक्तांच्या पाठीवर अदृश्य हात ठेवतात. तो हात म्हणजे संरक्षण, तो हात म्हणजे धैर्य, तो हात म्हणजे प्रेरणा. ज्यांच्यावर हा हात असतो त्याला कोणीही खाली पाडू शकत नाही. जीवनात पाडणं चूक नाही, पण पडून राहणं ही चूक आहे. किती वेळा पडाल, स्वामी समर्थ तुम्हाला उठवत राहतात. धैर्य मोठं असेल तर संघर्षही मोठाच असेल. पण लक्षात ठेवा, संघर्ष तुम्हाला हरवण्यासाठी येत नाही, तो तुम्हाला मजबूत करण्यासाठी येतो. जो लढतो तोच जिंकतो. स्वामी समर्थ म्हणतात, मन स्थिर ठेवा, निर्णय योग्य होतील.
मन जितकं शांत तितका जीवनाचा मार्ग स्पष्ट. राग, चिंता, गोंधळ हे मनावर आक्रमण करणारे वादळ आहेत. पण श्री स्वामी समर्थ हा जप हे सगळं शांत करून टाकतो. जप करा, गती कमी करा, मन शुद्ध करा, जीवन अधिक सुंदर दिसू लागतं. कुटुंब म्हणजे देवाने दिलेला आश्रय. आपणही किती मोठं व्हावं, कुटुंबाची माया आणि स्वामींचं प्रेम कधीही संपत नाही. कधी नाती तुटतात, कधी गैरसमज वाढतात, पण जेथे प्रेम आहे तिथे स्वामी समर्थ स्वतः सौख्याचा मार्ग बनवतात. तुमचं प्रेम, तुमची माया, तुमची जबाबदारी हीच तुमची खरी पूजा आहे. निसर्ग हा स्वामींचा जिवंत संदेश आहे. सूर्योदय सांगतो, नवीन सुरुवात करा. झाड सांगतात, शांत राहा, पण वाढत राहा. वाऱ्याचा झुळूक सांगतो, हलके व्हा. नदीत सांगते, आपला मार्ग स्वतः तयार करा. जीवनाचा प्रत्येक क्षण आपल्याला धडा शिकवत असतो, फक्त आपण तो ऐकायला हवं. नकारात्मक माणसे, नकारात्मक विचार, नकारात्मक परिस्थिती हे सगळं आपण स्वतः दूर ठेवायला हवं. स्वामी समर्थ सांगतात, जग बदलत नाही, मन बदलतं की जग बदलतं. ज्या लोकांना तुमचं भलं नकोय त्यांच्यापासून अंतर ठेवा. जिथे आधार मिळतो तिथे राहा. जिथे मन शांत राहतं तिथेच तुमचं सुख आहे. श्रद्धा म्हणजे स्वामी समर्थांना मान देणं, संयम म्हणजे त्याच्या वेळेवर विश्वास ठेवणं आणि समर्पण म्हणजे सर्व काही त्यांच्यावर ठेवणं. जोपर्यंत आपण घाई करतो तोपर्यंत मन अस्वस्थ राहते. पण ज्या ज्या दिवशी म्हणाल, समर्था, इथून पुढचा मार्ग तुमच्या तुमच्या हातात आहे, त्या दिवसापासून चमत्कार घडू लागतात. त्यांची कृपा, त्यांचं संरक्षण, त्यांची ऊर्जा ते तुमच्या जीवनाला पूर्ण बदलून टाकते. आपल्यात एक दीप आहे, अंतर्मनाचा दीप, जो स्वामी समर्थांनीच दिलेला आहे. हा दीप जळत राहिला की उदास मनही उजळतं, निराश मनही शांत होतं, थकलं मनही पुन्हा उठतं. आज त्या दीपाला तेज देण्याचा दिवस आहे. स्वामी समर्थांची कृपा या दीपाला अनंत ऊर्जा देऊ दे.
या दिव्य प्रवासाचा हा पुढचा टप्पा पूर्ण झाला. तुम्ही ऐकलत, मनात साठवलं, आता त्यावर चालायलाही सुरुवात करा. स्वामी समर्थ तुमचा हात धरून तुम्हाला पुढे नेत आहेत. विश्वास ठेवा. अडथळे दूर होणारच, यश तुमच्याकडे येणारच. शेवटी एकच वाक्य, श्री स्वामी समर्थ कृपा अखंड रहो, विजयी तुमचाच हो. आज आपल्या दिव्य प्रवासाचा पुढचा टप्पा सुरू होतो आहे. सकाळचा मंद वारा वाहतोय, आकाशात हलकी सोनेरी किरणे चमकतायत आणि आपण निघालो आहोत समर्थांच्या मार्गावर. या प्रवासात तुम्ही एकटे नाही, तुमच्या प्रत्येक पावलाबरोबर स्वामी समर्थांचे अदृश्य पावल चालत आहेत. हा प्रवास आहे मनाला मुक्त करण्याचा, भीतीला हरवण्याचा आणि आपल्या आत दडलेल्या शक्तीला ओळखण्याचा. आज आपण चालत आहोत एका दिशेने, जिथे प्रकाश आहे, जिथे शांतता आहे आणि जिथे समर्थ महाराजांची दिव्य कृपा आहे. प्रवासात थकवा येतो, पण थांबणं पराभव असतो. आता प्रत्येक पाऊल तुमचं म्हणतं आहे, मी पुढे जातोय. स्वामी समर्थ सांगतात, ज्याचा प्रयत्न चालू आहे त्याच्यासाठी दार उघडी राहतात. या मार्गावर हलक्या पावलांनी चालताना तुमच्या मनात शांततेचा एक दरवाजा उघडतो. जिथे चिंता नसते, तिथे नकारात्मकता नसते, जिथे फक्त श्रद्धा असते. प्रवासात तुम्ही जेवढं चालाल तेवढं स्वतःला भेटत जाल. आता आपण पोहोचलो आहोत आत्मविश्वासाच्या घाटावर. इथे वारा वेगळाच आहे. तो सांगतो, तुझ्या आत अदृश्य शक्ती आहे, तिला जागव. स्वामी समर्थांनी कधी हार मानायला शिकवलं नाही. ते म्हणतात, जिथे मन हरलं तिथे शरीर काहीही करू शकत नाही. म्हणून तुमचं मन उंच ठेवा. या घाटावर उभं राहून मनाला सांगा, मी सक्षम आहे, मी समर्थ आहे, माझ्यासोबत स्वामी आहेत. आता आपण पोहोचलो आहोत त्या मोठ्या डोंगराखाली, ज्याचं नाव आहे संघर्षाचा डोंगर. हा डोंगर तुम्हाला घाबरणारा नाही, तो तुम्हाला घडवणार आहे. डोंगर चढताना दम लागेल, कधी विश्रांती घ्यावी लागेल, पण मागे वळून बघू नका. स्वामी समर्थांच्या मार्गावर चालवणारा कधीच हरत नाही. प्रत्येक पावलासोबत स्वतःला सांगा, हा डोंगर माझी परीक्षा नाही, हा डोंगर माझी शक्ती बनवण्यासाठी आहे. चढत राहा, थांबू नका. डोंगर जिंकणारेच पुढच्या प्रकाशाला भेटतात.
डोंगर चढून तुम्ही आले आहात एका शांत पठारावर. इथे वारा मंद वाहतो, मन स्थिर होतं आणि जप सुरू होतो. श्री स्वामी समर्थ. या पठारावर तुम्हाला लक्षात येईल, जीवनात जे काही घडलं ते व्यर्थ नव्हतं. प्रत्येक अडचण तुम्हाला मजबूत करत होती. प्रत्येक संघर्ष तुमच्यात धैर्य निर्माण करत होता. प्रत्येक अपयश तुम्हाला शिकवत होतं, स्वामी समर्थांच्या दृष्टीने काहीही वाया जात नाही. या प्रवासात पुढे आलेला झरा साधा नाही, तो आहे कृपा ऊर्जेचा झरा. या झऱ्यात पाणी शांत, स्वच्छ, थंड, त्यात स्वामींच्या कृपेचं प्रतिबिंब चमकतं. या झऱ्यातून ऊर्जा मिळते, थकवा दूर होतो, मन आनंदी होतो आणि आत्मा शांत होत जातो. झऱ्याचं पाणी हातात घेऊन मनाशी बोला, स्वामी, माझा मार्ग तुम्ही जाणता, मला योग्य दिशेने चालण्याची बुद्धी द्या. या झऱ्यातील ऊर्जा तुमच्या जीवनाला नवसंजीवनी देते. आता आपण एका जंगलातून जातोय. हे जंगल आहे भूतकाळाचं. इथे काही सावल्या दिसतील, काही आठवणी त्रास देतील, काही गोष्टी खटकतील, पण यांना घाबरू नका. स्वामी समर्थ सांगतात, जे झालं ते संपलं, जे येतंय तेच तुझं आहे. या जंगलातून जाताना जुने दुःख दूर सोडा, मनाचा भार खाली ठेवा आणि पुढे चालत राहा. भूतकाळ संपेल, नवा मार्ग उजळेल. जंगल संपलं आणि आता दिसते दिव्य प्रकाशाची डोंगर दरी. इथे स्वामींची ऊर्जा इतकी जाणवते की आपल्या शरीराला हलकं वाटतं. डोंगरदरीतून वाहणारा गार वारा म्हणतो, तू योग्य मार्गावर आहेस. तुमच्या पावलांत आता संकोच नाही, मनात शंका नाही, हृदयात विश्वास आहे. हीच ती जागा जिथे स्वामी समर्थ तुमच्या कष्टांचे फल तुम्हाला देऊ लागतात. आता प्रवासाचा अंतिम टप्पा सुरू झाला, विजय मार्ग. हा मार्ग सोपा नाही, पण सुंदर आहे. येथे प्रत्येक पावलावर प्रेरणा मिळते. येथे आकाशही जणू म्हणतं, तू जिंकणारच. विजय मार्ग स्वामी समर्थांनी तुमच्यासाठी उघडला आहे. तो मार्ग म्हणतो, तू लढलास, तू टिकून राहिलास, तू रडलास, पण हार मानली नाही. तू प्रयत्न सोडले नाहीस, म्हणून विजय तुझाच आहे. आता आपण प्रवासाच्या शेवटी पोहोचलो आहोत, पण हा शेवट नाही, ही नव्या सुरुवातीची तयारी आहे. स्वामी समर्थ म्हणतात, जो साधतो तो सुधारतो, जो चालतो तो पोहोचतो.
आज तुम्ही प्रकाशाने भरले आहात, ऊर्जेने जागे झाले आहात, भीती दूर गेली आहे, धैर्य वाढलं आहे. आता तुमच्या जीवनात नवीन अध्याय सुरू होतो. स्वामी समर्थांच्या कृपेने, शक्तीने आणि आशीर्वादाने. शेवटी एकच मंत्र, श्री स्वामी समर्थ. कृपा अखंड राहू, यश, शांती आणि विजय तुमच्या प्रत्येक पावलांवर राहू दे. जय जय रघुवीर समर्थ. प्रवास चालू आहे, प्रकाश वाढत आहे आणि तुमचं मन आता आणखी शांत होत आहे. तुम्ही जेवढं चाललात तेवढं तुमचं मन मजबूत झालं. आता पुढचा टप्पा सुरू होतो, अंतर्मनाला उंच नेण्याचा, स्वतःला ओळखण्याचा. या प्रवासात आता तुम्ही एका अशा ठिकाणी पोहोचत आहात जिथे मनाला दिसतं की जीवनात जे काही घडलं ते कारणानेच घडलं. स्वामी समर्थांच्या योजनेत एकही पाऊल चुकीचं नसतं. आज तुम्ही इथे आहात म्हणजे तुमचा प्रवास योग्य दिशेने चालला आहे. तुमच्यासमोर आता एक दिव्य सरोवर आहे. त्याचं पाणी पूर्ण शांत, जणू आरसा. त्यात तुम्ही स्वतःला पाहता, थकलेला नाही, घाबरलेला नाही, तर एक नवीन प्रकाशात भरलेला. हा सरोवर मनाला सांगतो, शांततेतच शक्ती आहे. प्रवास पुढे नेताना तुम्ही एका दरीमार्गावर पोहोचता. हा मार्ग सुंदर, मोकळा आणि आशेने भरलेला आहे. इथे जाणवतं की बदलावा असेल तर मार्ग बदलावा लागतो. जुने विचार, जुने दुःख, जुने अपयश या दरीत ठेवून पुढे चला. स्वामी समर्थ सांगतात, जे बदलू शकत नाही त्यांची चिंता नको, जे बदलू शकत त्यावर काम करा. आता इथे पाऊल आपोआप मंद होतात, मन शांत होतं, श्वास खोल होतो आणि शरीर हलकं वाटतं. स्वामी समर्थांची ऊर्जा इथे अगदी जाणवते, जणू त्यांच्या हाताचा स्पर्श. गाभाऱ्यात उभं राहून मनाशी बोला, समर्था, माझ्यातील भीती काढून टाका, माझ्यातील धैर्य जागं करा, माझ्या पावलांना दिशा द्या. ते ऐकतात, ते नेहमी ऐकतात. गाभाऱ्यातील अनुभव घेऊन तुम्ही आता निघता त्या पायवाटेने जी उजेडाने भरलेली आहे. ही पायवाट दाखवते की तुमचं भविष्य उजळं आहे, चांगल्या गोष्टी तुमच्याकडे येत आहेत, आशीर्वादांची वाट उघडली आहे. या मार्गावर चालताना एकच गोष्ट मनात ठेवा, स्वामींवर विश्वास ठेवा आणि स्वतःवरही विश्वास ठेवा. आता तुम्ही एका उंच कडावर उभे आहात. इथून तुम्हाला जीवनाचं संपूर्ण दृश्य दिसत, भूतकाळ, वर्तमान आणि भविष्य दिसतं. येथे स्वामी समर्थ सांगतात, जिथे संधी दिसत नाही तिथे तू संधी निर्माण कर. हा कडा म्हणजे धाडसाची जागा. इथून तुम्ही उभारी घेतली की चमत्कार घडायला लागतात. प्रवास पुढे होत जातो आणि तुम्ही येता एका पवित्र प्रवाहाजवळ, आत्मशक्तीची गंगा. या गंगेचा प्रवाह तुम्हाला सांगतो, जीवन थांबत नाही, तूही थांबू नको. हात धुवा, मन शुद्ध करा, शंका दूर करा. या पाण्यात एक वेगळीच ऊर्जा आहे. ती ऊर्जा तुम्हाला पुढच्या मार्गासाठी तयार करते. सर्वात सुंदर आणि सर्वात शक्तिशाली जागेवर पोहोचलात, प्रकाशाचं शिखर. इथे उभं राहून तुम्हाला जाणवतं, तुमचा प्रवास व्यर्थ नव्हता. तुम्ही बदलतात, तुमचं मन उजळलं, तुमच्या पावलांत आत्मविश्वास वाढला आणि स्वामी समर्थांची कृपा तुमच्या मार्गावर पसरली. या शिखरावर उभं राहून मनात जप करा, श्री स्वामी समर्थ, माझ्यावर कृपा धरू द्या, मला पुढे नेत राहा, मला मजबूत करा. प्रवासाचा पण तुमची ऊर्जा आता आणखी वाढली आहे. तुम्ही जिंकू शकता, तुम्ही साधू शकता, तुम्ही पुढे जाऊ शकता. स्वामी समर्थ तुमच्या प्रत्येक पावलावर आहेत. शेवटी एकच मंत्र, जय जय रघुवीर समर्थ, कृपा अखंड राहो. भाविकांनो, जीवनाचा हा दिव्य प्रवास आता शेवटाकडे झुकतोय, पण स्वामींचं मार्गदर्शन कधीच संपत नाही. स्वामी समर्थ म्हणतात, जो अंतर्मन शुद्ध त्याचा प्रत्येक पाऊल विजयाकडे जातो. आजचा दिवस संपला तरी तुमची साधना सुरूच आहे. प्रत्येक सकाळी स्वामींचं स्मरण करा, प्रत्येक अडचणीत स्वामींचं नाम घ्या आणि प्रत्येक यशात स्वामींचा आभार माना. लक्षात ठेवा, स्वामी समर्थ हे फक्त देव नाहीत, ते शक्ती आहेत, प्रेरणा आहेत, आधार आहेत आणि संकटातून बाहेर काढणारी दिव्य ऊर्जा आहेत. तुमच्या घरात, तुमच्या मनात, तुमच्या प्रवासात स्वामी समर्थांचे आशीर्वाद नेहमी राहो. तुमच्या वाटेला अडथळे आले तर घाबरू नका. स्वामी समर्थ म्हणतात, मी आहे ना, चिंता करू नका. चला तर मग या दिव्य नावाने आजचा प्रवास इथेच संपवतो, पण पुढचा प्रवास उद्या आणखी शक्तिशाली होईल. धन्यवाद. ही शक्ती, ही भक्ती आणि ही प्रेरणा तुमच्या जीवनाला सदैव उजाळा देत राहो.
तर मित्रांनो, जर स्वामी समर्थांचा हा संदेश तुमच्या मनाला स्पर्शून गेला असेल तर माझ्या या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तुमचा एक सबस्क्राईब माझ्यासाठी नाही तर स्वामींच्या संदेशाला हजारो लोकांपर्यंत पोहोचवण्यासाठी एक मोठी शक्ती आहे. धन्यवाद.